नागपूर शहरातील तहसील पोलीस ठाणे हद्दीत घडलेल्या अनोळखी खून प्रकरणाचा छडा लावण्यात नागपूर पोलिसांना मोठं यश मिळालं आहे. रेल्वे स्टेशन ते मेयो हॉस्पिटल चौक दरम्यान सापडलेल्या अनोळखी मृतदेह प्रकरणात पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे.
एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी तहसील पोलीस ठाणे हद्दीतील रामझुला ब्रिज खाली स्टार गॅरेज जवळ एका अनोळखी पुरुष गंभीर जखमी अवस्थेत आढळून आला होता. फिर्यादी उमर खान व्यवसायाने अँब्युलन्स चालक हे कोटेशनसाठी स्टार गॅरेज येथे आले असता गॅरेज बंद होते. त्याचवेळी गॅरेजच्या बाजूला रक्ताच्या थारोळ्यात पडलेला एक इसम आणि बाजूला रक्ताने माखलेले सिमेंटचे गट्टू दिसून आले. याची माहिती तात्काळ पोलिसांना देण्यात आली. तहसील पोलिसांनी जखमी इसमास मेयो रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. सदर मृतकाच्या मानेवर रमेश असे इंग्रजीत गोंदण आढळून आले, मात्र मृतकाची ओळख पटू शकली नव्हती. घटनास्थळी थेट सीसीटीव्ही नसतानाही पोलिसांनी चार स्वतंत्र तपास पथके तयार करून आजूबाजूच्या रस्त्यांवरील सीसीटीव्ही फुटेजचे बारकाईने विश्लेषण केले. चेहरापट्टी, शरीरबांधा आणि कपड्यांच्या आधारे तपास करत एक संशयित इसम ताब्यात घेण्यात आला. तांत्रिक तपास, चौकशी आणि पंचनामा कारवाईनंतर संतराम सहेदलाल यादव, वय वर्ष बत्तीस, राहणार कोंढाळी खुर्द, मध्य प्रदेश याला अटक करण्यात आली. आरोपीला अटक करून न्यायालयात हजर करण्यात आले असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास तहसील पोलीस करीत आहेत.
एकवीस जानेवारीला अ, पोलीस पोलीस स्टेशन तहसील अंतर्गत रामझुल्याच्या खाली त्या ठिकाणी एक अ, मृत व्यक्ती सकाळी साडेदहा अकराच्या दरम्यान माहिती मिळाली. त्या ठिकाणी मृत व्यक्ती पडलेले, त्याला हेड इंजुरी त्या ठिकाणी झालेली प्राथमिक दिसून आला. त्यानंतर अ, त्या ठिकाणी आपण अ, तीनशे दोनचा मर्डरचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल केला. त्यानंतर काही तपासामध्ये अ, कारण व्यक्ती अननोन होता आणि आरोपी अननोन होते, अशा वेळेस अ, आमची डी बीची टीम असेल, सिनियर पी आय असतील, सेकंड पी आय असतील व इतर सगळे डी बीचे स्टाफ कर्मचारी यांनी सी सी टी व्हीच्या फुटेजच्या आधारावर त्या व्यक्तीसोबत असणारे जे आरोपी आहेत तीन, त्यांचे त्या ठिकाणी आपल्याला माहिती मिळाली. त्याच्यावरून आतापर्यंत आपण दोन आरोपी आपल्या सध्या ताब्यात आहे, एक पी सी आरमध्ये आहे आणि एक चौकशीसाठी एक ताब्यात घेतलेला आहे. अशा अनुषंगाने हा गुन्हा उघडकीस आलेला आहे. सध्या जी काय माहिती मिळते त्याच्या अनुषंगाने सदर आरोपी आणि अ, अ, मृतक आहे हे सोबतच काम मोलमजुरी बांधकामाचे काम करणारे आहेत आणि मूळतः हे छत्तीसगड भागातले आहेत. जे पकडलेले आरोपी आहेत ते संतराम यादव म्हणून आहे, तो छिंदवाडाचा आहे आणि रघुनाथ उर्फ राजा सोनवणे जो आहे तोही अ, बालाघाट मध्य प्रदेशमधला आहे आणि आणखीन एक, एक आरोपी आहे तो सध्या फरार आहे, त्यासाठी पण आपल्या टीम त्याचा शोध घेत आहे, तोही मिळून येईल. मध्ये आमचे अ, सहाय्यक पोलीस आयुक्त अ, मोरे मॅडम आहेत, सिनियर पी आय मेंढे साहेब आहेत, त्यानंतर P S I Shaikh, P S I Mane आणि त्यांच्या डी बीचा स्टाफ यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सी सी टी व्हीच्या फुटेजच्या आधारे अ, त्या ठिकाणी आम्हाला हा अ, शोध लागण्यास मदत झाली आहे. अ, वेगवेगळी माहिती येत असताना सुद्धा अतिशय अ, क्लिष्ट तपास असताना सुद्धा आमच्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करून हा गुरु अ, अ, गुन्हा उघडकीस आणलेला आहे. मध्ये कारण जे आहे ते हे दारू पिऊन भांडणं आपसात झाल्याचं हेच प्राथमिकदृष्ट्या दिसून येते. आणखीन इतर काही कारण असतील ते तपासात निष्पन्न होते.
अनोळखी हत्या प्रकरणाचा छडा लावत नागपूर पोलिसांनी दाखवलेली ही कार्यक्षमता निश्चितच कौतुकास्पद आहे.